Hi, good morning. काल जसं की मी तुम्हाला सांगितलं की खूप वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही कराडजवळ एक हॉटेल आहे तिथे थांबलो होतो आणि हॉटेल फार छान आहे. काल तर मी तुम्हाला रूम दाखवलीच, आत्ता रूम दाखवण्याच्या हालतमध्ये नाही आहे, तर काल तर मी तुम्हाला दाखवून घेतलीच. आणि हॉटेल पण क्लीन आहे आणि आमचं सगळं आवरलं आहे. आता नाश्ता करू आणि मग पुण्याला जायला निघू आणि पुढे काय होतं ते मी तुम्हाला दाखवतेच. तुम्ही हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. तशा इथे खूप गोष्टी होत्या, शिरा, मसाला डोसा, इडली, मिसळपाव, पुरी भाजी असं खूप काही होतं. पण आम्ही मसाला डोसा घेतला होता आणि मी कोल्ड कॉफी घेतली आणि बाकी सगळ्यांनी चहा घेतला होता. पण डोसा इतका खारट होता, खूप मीठ होतं. त्याच्यासोबत दिलेली बटाटा भाजी, त्यामध्ये पण मीठ जास्तच होतं.
भाजी पण मीठ जास्त आहे.
जास्त आहे?
जसा होता तसा नाश्ता आम्ही केला आणि थेट पुण्याला जायला निघालो. जवळपास 3 तास प्रवास करून आम्ही ताईंच्या घरी पोचलो. हे आहे ताईंचं घर. पहिला तर वरद आणि निषादला भेटले आणि दोघं पण केव्हाची वाट बघत होते, नाना माई आणि मामा मामी केव्हा घरी येणार. आणि हे बघा, लहान मुलांना चॉकलेट मिळाले की बस, बाकी काही नको असतं त्यांना.
मम्मीला दाखव.
मम्मी.
बोलो.
मम्मी. मम्मी.
परत काय बघतो? काय काय खातो तू? तुझा व्हिडिओ काढू? गणेश माझा व्हिडिओ काढ म्हणून सांगायलाय तो. काय खातो तू?
चॉकलेट खाऊन झाल्यानंतर सगळं काही करून दाखवायला चालू होतं. पहिला तर बाईक चालवून दाखवली आणि आता आम्ही जेवण करून घेतो आणि पुढे समजेलच तुम्हाला की आम्ही काय काय दंगामस्ती केली.
निषाद, दादाने मी व्हिडिओ बनवतोय. दादाने मी व्हिडिओ बनवतोय.
हे कुठे दिसतंय?
दाखव निषाद. दिसे ना, इकडे दाखव, इकडे. दे.
खरं तर या व्हिडिओमध्ये मला काय एडिट करू ते समजत नव्हतं किंवा कुठे व्हॉइस ओव्हर करू हे पण समजत नव्हतं, कारण सगळं छान वाटत होतं. आणि निशासोबत खेळताना तर मला इतकी मजा येत होती आणि मला लहान मुलं खूप आवडतात, त्यांच्यासोबत खेळायला मला खूप आवडतं.
ए, काय करालीस ग?
ए जी मंगल भवन मंगल.
करालीस ग?
हे बघ हा, चिकना दे ना प्लीज, प्लीज निषाद, प्लीज दे. ए, आईला नाव सांगू? सांगू? वरद, आई बोलवते. बाबांना नाव सांगतो. चल चल, बाबांकडे चल. नेऊ बाबांकडे, नेऊ. चल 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 बाबांकडे. फटके द्याय सांगते. चल चल.
मामी.
काय ते दे. Thank you.
का?
निषाद.
जा निषाद, निषाद.
जेवण करून आम्ही इतकी मस्ती केली होती की सगळेच झोपले होते. निषाद वरद पण झोपले, कारण खूप दमले होते, खूप दंगामस्ती झाली. आणि आता आम्ही चहा घेऊ आणि खाली जाणार आहोत. वरदच्या बड्डेला दादांनी त्याला नवीन सायकल घेतली होती, ती त्याला चालवून दाखवायची आहे.
चालव. मी बसू निषाद मागे?
अरे बेल बज ना. बाबा, बेल वाजत नाहीये.
वरदची सायकल मी पण चालवली. खूप वर्षांनी मी सायकल चालवली. मी लहान होते तेव्हा पप्पांनी मला पण सायकल घेतली होती आणि ती घेऊन मी फिरायचे. आणि आता इतक्या वर्षांनी मी ही सायकल चालवली, खूप छान वाटलं.
शिकले आपण.
मी बसू?
हे मोडेल ते.
मोडली तर सायकल मोडू दे. बसू? वरद, किल्ला कोण केला?
मिष्टी दीदी, छोटी सारा दीदी, सारा दीदी.
स्वरा दिदी आणि तू?
मी नाही केलं.
तू नाही केला?
मुंगी होती.
मुंगी होती म्हणून केला नाही? आणि निषादने काय केला?
मी काय पण नाही, वरतीच होता.
निषाद भाऊ.
बघितला ना आजचा दिवस, पण हा दिवस अजून इथे संपला नाही. आता आम्ही जाणार आहोत वरदच्या जिममध्ये, जिथे वरदचे आजोबा त्या दोघांना रोज घेऊन जातात आणि वरद अशा करामती रोजच करतो. वरद खूप लहान होता तेव्हापासून त्याला या सगळ्या गोष्टी पटकन जमत होत्या आणि आता दादाचं बघून निषाद पण लवकरच हे सगळं शिकेल.
हात सोडून येता. नको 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 नको.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
आई, काय करायलीस ग? हो.
इकडे कर बघा.
घसरगुंडी. जा तसं मामा बघ ना.
हो.
हे मोठं करतो.
अरे वाव.
मामी.
हो.
मामी, व्हिडिओ कर इथला.
हा, ओके, थांब.
मी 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 मी.
काय केलंस निषाद? परत बघू, निषादने टाकला. ए निषाद.
चक्कर येईल तुला.
वरद जरा कुठे खेळायला लागला की निषाद त्याची चप्पल घेऊन टाकून येत होता आणि यावेळेस वरदने टाकली तर तो लगेच रडायला सुरू केला.
कसं आहे बघ की लगेच आई.
उठून मी पाऊस आला, पाऊस आला मी.
हे लाव किती येते रे वरद, चला.
तिकडे.
काय लावतीयस? लगेच का लागलं?
मला वाटलं असेल ना की आम्ही आत्ता का फटाके फोडतोय, कारण हा व्हिडिओ दिवाळीमधला आहे जो माझ्याकडून पोस्ट करायचा राहून घेतला होता. आम्ही दिवाळीमध्येच ताईंकडे गेलो होतो आणि आज हा व्हिडिओ मी पोस्ट करते.
वा. फोड ना. त्याला फोड बोलले, त्याने सगळी पिशवी ओतली आणि पायाने फोडला. अरे निषाद, बघे बघे. लागलं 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 लागलं.
आमचं जेवण झालं, आता फटाके वाजवून झाले. आता शेवट काहीतरी स्वीट खाऊन करायचं म्हणून आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी झालोय सुजाता मस्तानीमध्ये. थोडे कारने गेलेत आणि मी, गणेश, वरद बाईकने चाललोय. वरद, हाय.
हो. हाय.
आता आलो आहोत आम्ही सुजाता मस्तानीमध्ये. इथे सगळ्यांनी आईस्क्रीम आणि मस्तानी घेतली. खूप छान होतं आईस्क्रीम. आणि असा होता माझा आजचा दिवस. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.